नमस्कार. व्हिडिओ करायला उशीर झाला असला तरी विदर्भामध्ये कोण बाजी मारते पाहणं गरजेचं आहे. विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, अकोला तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी अशा एकूण आठ लोकसभा मतदारसंघात नुकतीच मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. तसं पाहिलं तर राजकीय दृष्ट्या हे आठही लोकसभा मतदारसंघ हॉट सीट म्हणून ओळखले जातात. येथील राजकीय समीकरण पाहता सत्ताधारी पक्षांच्या उमेदवारांसमोरच विरोधक असलेल्या महाविकास आघाडीकडून तोडीस तोड उमेदवार देण्यात आल्यानं या ठिकाणी चुरशीची लढत बघायला मिळणार आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मतदारसंघातील राजकीय परिस्थिती व या ठिकाणी निवडून येण्याचे चान्सेस कुणाचे जास्त आहेत यावरती बोलूयात. एक, बुलढाणा येथील निवडणूक ही तिरंगी होणार आहे. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव, ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर तर रविकांत तुपकर हे ताकदीचे नेते आहेत, अपक्ष म्हणून ते उभे आहेत. प्रताप जाधव यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम इन्कमिंगचं जे आहे ते वातावरण आहे. दुसरीकडे रविकांत तुपकर हे ताकदीचे नेते अपक्ष म्हणून उभं राहिल्यानं ठाकरे गटाच्या खेडेकर यांच्या समोर मत विभाजनाची मोठी अडचण झाली आहे. रविकांत तुपकर यांनी शेतकरी नेता म्हणून स्वतःला सिद्ध केलं, त्यामुळे त्यांना लोकांचा मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळाला असल्याचं देखील बोललं जात आहे. ही निवडणूक तिरंगी होणार असल्यानं या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना चुरशीची अशी लढत जी आहे ती द्यावी लागणार आहे. मुद्दा नंबर दोन, यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला, परंतु शिवसेनेच्या विभाजनानंतर हा बालेकिल्ला भावना गवळी यांच्या रूपानं शिंदे गटाकडे गेला आहे. शिंदे गटाकडून भावना गवळी यांना पुन्हा एकदा तिकीट मिळण्याची आशा होती, पण भाजपचा विरोध वाढल्यानंतर त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाने राजश्री पाटील यांना तिकीट दिलं. राजश्री या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. दुसरीकडे या ठिकाणी ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना येथील उमेदवारी मिळाली आहे. त्यांचाही मतदारसंघामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणावरती जनसंपर्क राहिला. दहा वर्ष आमदार म्हणून त्यांनी या ठिकाणी काम सुद्धा केलंय. नंबर तीन, वर्धा. आता वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपचे दोन वेळचे खासदार राहिलेले रामदास तडस यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार अमर काळे हे निवडणूक लढवत आहेत. अमर काळेंचा वर्धा लोकसभा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. शिवाय त्यांच्यासाठी स्वतः शरद पवार दोन ते तीन वेळा मतदारसंघामध्ये येऊन त्यांनी सभा घेतल्यानं अमर काळे यांचं पारडं जड दिसतंय. दुसरीकडे रामदास तडस यांच्यासाठी महायुतीनेही ताकद उभी केली असल्यानं येथील निवडणूक चुरशीची होणार यात वाद नाही, परंतु तडस यांच्याबाबत मतदारसंघात असलेली नाराजी ही तडस यांना झेपणार नाही. मुद्दा चार, अकोला लोकसभा मतदारसंघ हा राज्यातील अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः रिंगणात आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघात आंबेडकर यांना आतापर्यंत केवळ दोनच वेळा विजय मिळवता आला.
असं असलं तरी यंदा मात्र त्यांनी संपूर्ण ताकद ही पणाला लावली आहे. प्रकाश आंबेडकर विरुद्ध भाजपचे अनुपम धोत्रे अशी या ठिकाणी मुख्य लढत होणार आहे. दुसरीकडे काँग्रेसनंही या ठिकाणी अभय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांची यावेळेस सीट निघते की नाही हे पाहावं लागणार आहे. नंबर पाच, अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत झाली आहे. त्या ठिकाणी भाजपच्या नवनीत राणा, प्रहारचे दिनेश बुब, काँग्रेसचे बळवंत वानखडे तर रिपब्लिकन सेनेचे आनंदराव आंबेडकर हे निवडणूक लढवत आहेत. नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. दुसरीकडे बच्चू कडूंनीही नवनीत राणांविरोधात बंड केल्यानं येथील निवडणूक ही चुरशीची होणार आहे. अटीतटीच्या या निवडणुकीत राणांची सीट निघते की पडते हे अमरावतीकर तुम्हीच सांगा. मुद्दा सहा, मराठवाड्यातील परभणीच्या जागेवरती शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव उमेदवार असून त्यांचा सामना राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांच्याशी होत आहे. जानकर हे धनगर समाजाचे आहेत. परभणीत या समाजाचे मतदान हे मोठं असल्यानं त्याचा राजकीय लाभ जानकर यांना मिळणार हे नक्की आहे. संजय जाधव यांचा मतदारसंघातील संपर्क, मतदारसंघात केलेली कामं यामुळे ते जानकर यांना चांगली लढत देतील असं म्हटलं जात आहे. याशिवाय बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना धनगर मतांचा फायदा व्हावा यासाठी अजित पवार यांनी जानकर यांना ताकद दिली असल्याचं सुद्धा बोललं गेलंय. नंबर सात, नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी होणार असली तरी खरी लढत हे भाजपचे प्रतापराव चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण यांच्यातच आहे. गेल्या निवडणुकीत चिखलीकर यांनी त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेले अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे यांनी दीड लाखांहून अधिक मतं घेत अशोक चव्हाण यांचा विजय कठीण केला होता. यावेळी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानं येथील राजकीय समीकरणं बदलली आहेत. नंबर आठ, हिंगोली. हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना शिंदे गटाच्या बाबूराव कदम कोहळेकर यांची लढत ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्याशी आहे. या ठिकाणचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट भाजपच्या दबावामुळे कापण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम मतदारसंघातून तिकीट देण्यात आलं होतं. हेमंत पाटील यांचं तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड अशी नाराजी सुद्धा तयार झाली होती. मग त्याचाच परिणाम म्हणून आता हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम दिसून येणार आहे अशा चर्चा आहेत. त्यामुळे हिंगोली मतदारसंघात त्याचा फायदा आष्टीकर यांना होऊ शकतो. उद्धव ठाकरेंनी आष्टीकर यांच्यासाठी सभा घेऊन मतदारांना भावनिक साथ घातली असल्यानं त्याचा परिणाम मतदानावर नक्कीच होणार असा विश्वास व्यक्त केला जातो. तर हे होते आठ विदर्भातील मतदारसंघ आणि त्या ठिकाणी कुणाचं पारडं जड राहू शकतं याचा अंदाज जो आहे तो वर्तवला गेला. बाकी तुम्ही जर त्याच मतदारसंघातील असेल तर तुम्हीच सांगा तुमच्या इकडे नेमकं पारडं कुणाचं जड होतं. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.